कडेगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार गट) पक्षाचा पंचविसाव्या वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर उत्साहात संपन्न. कार्यकर्ता म्हणून इतर कोणतीही उणीव भरून काढता येते, पण चारित्र्य आणि नैतिकतेची उणीव भरून काढता येत नाही. म्हणून प्रत्येक कार्यकर्त्याचे या दोन्ही गोष्टी स्वच्छ असणे गरजेचे आहे. त्यासाठी नेहमी प्रयत्न करा. कडेगाव येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा शरद पवार गट पंचविसाव्या वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर पार पडले. यावेळी पहिले पुष्प गुंफताना युवराज पाटील हे कार्यकर्ता संघटन कौशल्य या विषयावर बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार अरुणअण्णा लाड होते, तर क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, क्रांती महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा धनश्री लाड या प्रमुख उपस्थित होते. प्रथम कडेगाव तालुका राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयासमोर ध्वजारोहण करण्यात आले. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड आणि क्रांती वीरांगना विजया काकू लाड यांच्या प्रतिमेला पुष्प वाहून दीप प्रज्वलन केले. युवराज पाटील म्हणाले, प्रत्येकाने आपापली भूमिका काय आहे ती ओळखावी आणि निभवावी. लोकांची गरज लक्षात घेऊन त्यांना सल्ल्याची नाही तर उपायांची गरज असते आणि ते आपण केले तर लोकांचा विश्वास दृढ होतो. कार्यकर्ता हा उद्याचा नेता असतो, त्यामुळे त्याने त्याचे काम प्रामाणिक करणे गरजेचे आहे. प्रबोधन, संघर्ष, संघटन ही मूल्ये कार्यकर्त्याच्या अंगी असली तर रचनात्मक कार्य होते. तेव्हा कार्यकर्ता एकमेकांना जोडलेला असतो, तेव्हाच तो भविष्यात नेता होतो. ऐकीव माहितीवर विश्वास न ठेवता एकमेकांवरील विश्वास दृढ करा, यातून संघटन वाढेल. नेत्यांवरील प्रेम व्यक्त करताना चमचेगिरी केली जाते आणि स्वतःची जबाबदारी पार पाडली जात नाही. हे चित्र बदलले पाहिजे. भूतकाळाचा अभ्यास करून भविष्याचा वेध घेणे म्हणजेच क्रांती आहे, असे ते म्हणाले. अध्यक्षस्थानावरून आमदार अरुणअण्णा लाड म्हणाले, सत्ताधाऱ्यांनी किसान सन्मान न करता अपमान केला आहे. स्वातंत्र्य हे बलिदानातून मिळालेले असताना सुद्धा मोदी आल्यापासून स्वातंत्र्य मिळाले असे हे सगळे म्हणतात. हाताच्या बोटावर मोजण्याइतपत लोकांसाठी विकास केला, पण बाकीच्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली जातात. सामान्य नागरिकांची कामेही त्यांच्या जीवनात फार मोठा बदल करत असतात. आपण त्यांच्या कामासाठी झोकून देऊ. आपण सत्तेसाठी नाही तर लोकांच्या कामासाठी आहोत. त्यातून राजकारणात जे मिळेल ते घेऊ, पण लोकांची कामे मार्गी लावू. कडेगाव तालुक्यात नव्याने काम करण्याची वेळ आली. ती धुरा आपण सर्वांनी सांभाळली आहे. जे नेते पक्षाला सोडून गेले ते आपले कार्यकर्ते सोबत घेऊन गेले. कडेगाव तालुक्यात नेते सोडून गेल्याने दोनदा आपल्यालाही पक्षाची वेगळी बांधणी करावी लागली. तरीही येथे राष्ट्रवादी पक्षाची बांधणी चांगली होत आहे. लोकांच्यात पक्षाचे विचार रुजले जात आहेत. ही जमेची बाजू आहे. भविष्यातही येथील लोकांच्या कामांना प्राधान्य दिले जाईल असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. कार्यक्रमाचे स्वागत सुरेश शिंगटे यांनी केले. प्रास्ताविक डी एस देशमुख यांनी केले, तर आभार वैशाली मोहिते यांनी मानले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार) पक्ष कडेगाव पलूस विधानसभा क्षेत्र अध्यक्ष डी एस देशमुख, तालुका अध्यक्ष जयदीप यादव, तालुका कार्याध्यक्ष सुरेश शिंगटे, माजी पंचायत समिती सभापती महेंद्र करांडे, सुरेश पाटील, क्रांती कारखाना संचालक वैभव पवार, रामभाऊ देशमुख, तालुका युवा अध्यक्ष विराज पवार, कडेगाव शहर अध्यक्ष प्रवीण करडे, कडेगाव शहर युवक अध्यक्ष वैभव देसाई, रमेश एडके, सोमनाथ घारगे, प्रमोद महिंद, धैर्यशील पाटील, सुशांत पाटील, रवींद्र मोहिते, विनोद जाधव, संभाजी पाटील, संभाजी बाबर, विशाल जाधव, किरण कुराडे, अतुल नांगरे, संदेश जाधव आदी उपस्थित होते.